काय मागणी आहे, काय प्रकरण आहे?
अं, आमच्या जागेचं प्रकरण न्यायालयात न्यायप्रविष्ट होतं. न्यायालयाचा निकाल सोळा दोन दोन हजार चोवीस लो रोजी लागलेला आहे. न्यायालयाने जिल्हा भूमी अधीक्षक कार्यालय धाराशिव यांना स्पष्ट शब्दात आदेश दिलेले आहेत की संबंधिताची जागा मोजून त्यांच्या ताब्यात देण्यात यावी. भूमी अभिलेख कार्यालयाचं म्हणणं येतं आहे की आमच्याकडे पी आर कार्ड उपलब्ध नसल्यामुळे आम्ही जागा मोजू शकत नाही. आता पी आर कार्ड करण्यासाठी भूमी अभिलेख कार्यालयानं दोन वर्षापूर्वी गावचा ड्रोन सर्वे केलेला आहे. दोन वर्षापूर्वीच गावचं ग्रामपंचायतचं पूर्ण रेकॉर्ड त्यांनी नेलेलं आहे. मग पी आर कार्ड बनवणं वगैरे हे जिम्मेदारी सर्व त्यांची आहे. आणि आत्तापर्यंत वर्ष सव्वा वर्ष होऊन गेलं, पंधरा महिने व्हायला लागले, त्यांनी संबंधितांनी जागा मोजणे टाळाटाळा. मी चकरा मारून परेशान झालो. पावसाळ्यात कोणत्याही क्षणी घराचे घर एकदम जर्जर झालेलं, आम्हाला घराचं बांधकाम करणं गरजेचं आहे आणि मोजणी न झाल्यामुळं बांधकाम करता येत नाहीत. शेजाऱ्याचे आमचे मतभेद आहेत. तर जागा मोजणी करून देणं त्यांनी गरजेचं आहे. जागा मोजणी करून द्यायला भूमी अभिलेख कार्यालय धाराशिव हे टाळाटाळ करत आहे.
कुठलं प्रकरण आहे?
अं, बरमगाव बुद्रुक, तालुका धाराशिव येथील ग्रामपंचायत अंदर असणाऱ्या जागेचं प्रकरण आहे. ते न्यायालयानं स्पष्ट आदेश दिलेले आहेत भूमी अभिलेख कार्यालय संबंधिताची जागा मोजून देणे त्यांच्या ताब्यात देण्यात यावी.
आता आपली मागणी काय आहे?
भूमी अभिलेख कार्यालयाने ताबडतोब त्यांच्या स्तरावर जे काय पी आर कार्ड वगैरे हा त्यांची प्रोसेस आहे, ते काय ग्रामपंचायतचा रोल नाही. तुम्ही तुम्हाला ग्रामपंचायतनं डॉक्युमेंट दिले, तुम्ही ड्रोन सर्वे गावचा केला आहे, पण त्याला दोन वर्ष होऊन गेली. मग तुम्ही हे प्रकरण पी आर कार्ड बनवून संबंधिताची मोजणी करून द्यावी ताबडतोब.
मागणी मान्य नाही झाल्यास?
मागणी तर जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही इथून. आम्हाला बाळकृष्ण लिंबराज गोरे, बरमगाव बुद्रुक, तालुका जिल्हा धाराशिव.
नाव आपलं आपलं नाव सांगा.
त्या गावची मंडळी आमची सरपंच आम्ही स्वतः, माझ्यावरती ही वेळ येते उपोषणाला बसण्याची, म्हणजे काय बोलावं ह्याच्यापेक्षा. मला घराचं बांधकाम करणं गरजेचं आहे.